मलाही असं वाटतं की दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, त्याचबरोबर दोन्ही पवार कुटुंबांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन जे काही मतभेद असतील ते दूर करून महाराष्ट्राच्या हिताकरता काम करावं असं माझं मत आहे.
हे सगळे जर एकत्र आले तर काहींची अडचणही होईल ना राजकीय दृष्ट्या.
अडचणी अडचणीपेक्षा सुद्धा व्यक्तिगत अडचणीपेक्षा राज्य महत्त्वाचं आहे. आज राज्य जर पुढे न्यायचं असेल आपल्याला तर असे वैचारिक मतभेद जर मिटत असतील तर ते राज्याच्या हिताचे आहेत. प्रत्येक वेळेस राजकारण बघून नाही चालत, राज्याचं हित बघणं मला असं वाटतं अत्यंत गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने मी स्वागतच करतो. मला असं वाटतं आता शेवटी राजकारणामध्ये मतभेद असतात पण मनभेद नसतात. साहजिकच आहे, काही गोष्टी मतभेदामुळं विभागल्या जातात, पण जर त्यांची मनं एकत्र असतील तर मनभेद हा कधीच नसतो राजकारणामध्ये. आणि मला असं वाटतं जर कुणी एकत्र येत असेल तर त्याचं स्वागत करू.
सर, दोघं एकत्र आले आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, तर भाजपला महायुतीला याचा काही फटका बसतो?
मला असं वाटतं त्यांना एकत्र तर येऊ द्या, एकत्र येतील नाही येतील हा त्यांचा प्रश्न आहे, पण एकत्र एकत्र यावं असं आम्हाला वाटतं.
त्यांचं नाव जोडलं जात आहे, कसं बघता या प्रकरणाकडे आता?
नाही, मला असं वाटतं ते काय शेवटी आम्ही सार्वजनिकमध्ये काम करत असताना लग्नाला ह्याला त्याला निमंत्रण येतात, आम्ही प्रत्येकजण जातो. आता चांगल्या भावनेने जातो आपण, आशीर्वाद देण्याकरता आपली उपस्थिती तिथं आग्रहानं बोलवतात. आता हे आपलं काम आहे. आता विवाह झाल्यानंतर कसं वागायचं ते ज्या त्या वधूवरांचं काम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की थोडं समाजामध्ये आता प्रबोधन होण्याची गरज आहे. जे दुर्दैवानं असे जे प्रकार घडतायत त्याचा मी निषेध करतो. आणि समाजामध्ये स्त्री पुरुष हा समान अधिकार आहे, त्यामुळं कोणाचाही छळ होणं, कोणावरही अन्याय होणं मला असं वाटतं महाराष्ट्रासारख्या प्रगत राज्याला ही शोभणारी बाब नाही. आणि म्हणून ज्यांनी त्यांनी आपापली जबाबदारी ओळखून वागावं एवढंच माझं मत आहे. नाही, मला असं वाटतं एकंदरीत या संदर्भामध्ये सुद्धा कुठेतरी एकत्र विचार करावा लागणार आहे, कारण लग्न स-, समारंभाचं स्वरूप हे दिवसेंदिवस आता बदलत चाललेलं आहे. त्याच्यामध्ये इव्हेंट मॅनेजमेंट हा एक कन्सेप्ट आता मोठ्या प्रमाणात यायला लागलेला आहे. तर मला असं वाटतं ह्याचा सर्वांनीच विचार करण्याची आवश्यकता आहे. आणि त्याहीपेक्षा तो एक आनंदाचा क्षण असतो, तो एक कौटुंबिक क्षण असतो, दोन परिवाराचा मिलन ह्याचाच कार्यक्रम असतो, तर त्या दृष्टीनं त्याच्याकडे पाहण्याची आवश्यकता आहे. आणि निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये काही बदल होण्याची गरज आहे असं मला वाटतं.